तुम्ही बघू शकता ही कांद्याची quality आणि साईज. हा कांदा 70 दिवसाचा आहे आणि आपण जर सुरुवातीपासून लागवडीपासूनच जर याची व्यवस्थितरित्या फवारणी जर घेतली तर कांदा पोचताना किंवा जे मेन मुद्दा म्हणजे करपा किंवा थ्रिप्स कांद्याला महत्त्वाचा असतं मुद्दे असते आणि त्याची जर व्यवस्थित आपण फवारणी केली तर कांद्याच्या उत्पादनाला पण भरपूर वाढ होऊ शकते आणि आपल्याला त्याचा भरपूर फायदा पण होऊ शकतो. नमस्कार, मी कदम दत्तात्रय बबन, राहणार देडगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. कांदे 10 ते 12 वर्षापासून आपण सलग कांदे करत असतो. हा आज प्लॉट आता 10 एकर आहे. ह्या गावरान कांद्याची लागवड आम्ही 20 ते 27 डिसेंबर दरम्यान पूर्ण झालेली आहे. त्यानंतर एक तणनाशकचा फवारा आणि दुसऱ्यांदा कुशन गोल्ड आणि तरकारी असं फवारे घेतलेला आहे. आणि आता कांदा आता 70 ते 75 दिवसात झालेला आहे आणि त्याला hamper 0-60-20 आणि बोरॉन पाण्यामधून दिलेला आहे आत्ता 2 दिवसापूर्वी. त्याचा रिझल्ट आता एकदम योग्य वाटत आहे. म्हणजे माना वगैरे तुम्ही बघू शकता, सगळं व्यवस्थित आहे आणि पोसायला पण याची भरपूर मदत होणार आहे असं वाटतं. एकरी साधारणतः आता 20 टनापर्यंत ॲव्हरेज भेटेल आम्हाला, 100% याची खात्री आहे. दरवर्षी 17 ते 16 टनापर्यंत ॲव्हरेज आम्ही काढत असतो.